अरे रे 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 रे, माकडाची मस्ती, तुरी खाल्ल्या, क्रिकेट थांबवलं आणि बाजारात गोंधळही उडवला. पहा ही विशेष बातमी. रविवारी क्रिकेटच्या मैदानात धिंगाणा घालणाऱ्या माकडाने आज तळोदा बाजारात हजेरी लावली. मैदानात खेळाडूंच्या मागे लागून माकडाने त्यांना सैरावैरा पडवले होते, ज्यामुळे काही वेळासाठी मॅच थांबवावी लागली होती. आज सकाळी हेच माकड तळोदा शहराच्या बाजारात रस्त्यावर तुरी विक्रीसाठी बसलेल्या एका विक्रेत्याजवळ जाऊन बसले. ते इतके निर्धास्त होते की तुरी उचलून खात बसले. विक्रेत्याने त्याला हकलण्याचा प्रयत्न केला, पण माकडाने उलट विक्रेत्याला तुरी दाखवल्या आणि मस्त खाण्यात ते मग्न झाले. लोकांनी हा तमाशा बघण्यासाठी गर्दी केली. काही जण फोटो काढत होते तर काही व्हिडिओ शूट करत होते. एका बघ्याने माकडाला बिस्किट देऊन फसवण्याचा प्रयत्न केला, पण हुशार माकडाने बिस्किट फेकून देऊन पुन्हा तुरी खाण्यात गुंतले. संपूर्ण बाजार माकडाच्या मस्तीने गजबजला होता. शेवटी एका विक्रेत्याने केळीचे प्रलोभन देऊन माकडाला हटवलं आणि माकड गोड मानून तिथून निघून गेला. आणि माकडाने चावून ठेवलेल्या तुरीचं नुकसान पाहून विक्रेत्यांनी कपाळाला हात मारला. क्रिकेटच्या मैदानात खेळाडूंना पडवणारे आणि बाजारात तुरींची मस्ती करणारे ही माकड सध्या चर्चेचा विषय बनले आहे.